नमस्कार, जय भीम, जय बसवण्णा. बांधवांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की त्या ठिकाणी नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक त्या ठिकाणी लागलेली आहे. नुकत्याच एप्रिल महिन्यामध्ये झालेल्या नांदेड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी स्वतः त्या ठिकाणी उमेदवार म्हणून उभा होतो. पूर्ण वंचित बहुजन आघाडीच्या विरोधामध्ये अनेक शक्तींनी काम केलं, वेगवेगळ्या शक्तींनी काम केलं, ताकदीनं काम केलं, तरी देखील त्या ठिकाणी मला नांदेडमधील लाख लोकांनी मतदान केलं आणि त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला त्या ठिकाणी मतदान केलं. हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की या संपूर्ण लाटेमध्ये सुद्धा लाखोच्या संख्येने नांदेडकर त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहिले. बांधवांनो, त्या ठिकाणी हा नांदेड जिल्हा हा पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सर्व महापुरुषांचा, बसवानांचा, शिवरायांचा, महात्मा फुलेंचा आणि सर्व सर्व महापुरुषांची त्या ठिकाणी विचारधारा मानणारा हा नांदेड जिल्हा आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी मी गेली 1 ते 1.5 महिना झालं नांदेड लोकसभेच्या प्रचाराच्या तयारीच्या निमित्तानं मी मतदारसंघामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधत आहे, लोकांशी हितगुज करत आहे. या ठिकाणी निश्चितच नांदेडमध्ये एक परिवर्तनाचं वारं आहे आणि मला एक सातत्यानं जी एक वाटलेली भूमिका म्हणून मी या ठिकाणी आपल्यासमोर आज बोलत आहे. त्या ठिकाणी देशाचं आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण तर पूर्णपणे काँग्रेस आणि भाजप आणि सर्वच पक्षांनी मिळून त्या ठिकाणी संपवलेलं आहे. आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्टामध्ये नुकताच झालेला वर्गीकरण आणि क्रिमिनलचा मुद्दा, त्यातून SC STचं आरक्षण पूर्णपणे त्या ठिकाणी धोक्यात गेलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये त्या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि SC STचं आरक्षण पूर्णपणे नष्ट करण्याच्या दिशेनं दोन्ही पक्षांनी हात मिळवून केले आहे. त्यामुळे देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये त्या ठिकाणी आज बोलणाऱ्या व्यक्तीची अत्यंत गरज आहे आणि मी त्या ठिकाणी काम करतोय, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याची एक तळमळीची भावना आहे आणि नांदेड जिल्ह्यातल्या अनेक माझ्या सहकाऱ्यांची भावना आहे की त्या ठिकाणी आज देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी असणं हे आज संपूर्ण आरक्षणवाद्यांची मागणी आहे. त्या ठिकाणी त्यांनी तिथं असेल तरच त्या ठिकाणी आपल्या बाजूनं भक्कमपणे, अधिक भक्कमपणे त्या ठिकाणी मांडणी होऊ शकते. आणि आज या देशाचं आरक्षण धोक्यात आलं असताना श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली देशावर रस्त्यावर पण लढाई चालू आहे आणि सभागृहामध्ये जर साहेब असतील, निश्चित त्या लढाईला धार येणार आहे आणि ते आरक्षण संरक्षणाच्या दिशेनं त्या ठिकाणी मोठं पाऊल त्या ठिकाणी पडलं जाणार आहे. आणि म्हणून मी नांदेडकरांच्या वतीने माझ्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याच्या वतीने मी त्या ठिकाणी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांनी नांदेड लोकसभेची ही पोटनिवडणूक लढवावी या पद्धतीची मागणी मी या ठिकाणी आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. मला माहीत आहे की नांदेडमध्ये सर्व लोक हे श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारा प्रचंड मोठा वर्ग आहे आणि नांदेडची भूमी श्रद्धेय श्री बाळासाहेबांना नवीन नाही आहे. साहेबांनी यापूर्वी 90मध्ये त्या ठिकाणी साहेबांनी स्वतः ही निवडणूक नांदेडची लढवलेली होती आणि अगदी थोड्या मतांनी त्यांचा त्या ठिकाणी पराभव झालेला होता. त्यामुळे नांदेड त्यांच्यासाठी अजिबात नवीन नाही. त्या ठिकाणी पूर्ण नांदेडचे प्रत्येक तालुके, गाव, सगळ्या इथले कार्यकर्ते, सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते या सर्वांना व्यक्तिशः त्या ठिकाणी साहेब त्या ठिकाणी पूर्ण ओळखतात. आणि म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आज आम्ही इथं ठराव घेणार आहोत. सर्व कार्यकर्त्यांचं, वेगवेगळ्या आमच्या तालुक्याच्या कार्यकर्त्यांचं आम्ही ठराव घेणार आहोत आणि श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांना आम्ही विनंती करणार आहोत की या ठिकाणी नांदेडची पोटनिवडणूक आपण लढवावी, जेणेकरून आमच्या देशामध्ये सर्वोच्च सभागृहामध्ये साहेबांच्या रूपाने त्या ठिकाणी ह्या सगळ्या आरक्षणाच्या लढाईला त्या ठिकाणी एक भक्कम नेतृत्व त्या ठिकाणी जाईल आणि त्या ठिकाणी तिथल्या सगळ्या व्यवस्थेवर लढण्याच्या ताकदीला आम्हाला बळ येणार आहे. म्हणून मी माझ्या नांदेडमधल्या सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा मी सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळ्या सगळ्या तालुका तालुक्यातून आपण ठराव करून त्या ठिकाणी तो पाठवावा. आणि मी साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण साहेबांनी याविषयी आपण नक्की विचार करावा आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या भावना त्या ठिकाणी लक्षात घेऊन आपण नांदेडची पोटसूट लढवावी, पोटनिवडणूक त्या ठिकाणी लढवावी आणि त्या ठिकाणी या ताकदीला बळ द्यावं. आणि निश्चित आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमच्या प्रचारात तयारीत आहोतच. मी स्वतः लोकसभेचा उमेदवार म्हणून आम्ही सर्वजण तयारीत आहोतच, पण साहेबांनी ही निवडणूक लढवावं असं आम्ही त्या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय भीम.